नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर आज आहे दिव्यांची आवस म्हणजेच दीप अमावस्या. आषाढ महिना संपून श्रावण महिन्याची सुरुवात. खरं तर आपल्या हिंदू संस्कृतीमधला प्रत्येक सण मला अगदी आनंदात आणि उत्साहात साजरा करायला आवडतो, कारण त्यानेच आपल्या घरात आणि मनात दोन्हीमध्ये चैतन्य निर्माण होतं असं मला वाटतं. आणि त्यातल्या त्यात ही दिव्यांची अमावस्या तर माझी अतिशय फेवरेट, कारण या दिवशी ते पाटावर ठेवलेले सगळे दिवे पाहिले ना की आपोआपच माझ्या घरात मला देवांचं अस्तित्व जाणवायला लागतं. प्रत्येक दिव्याची ज्योत एक नवीन पॉझिटिव्हिटी आणि एक आशावाद देत असते. आणि आजच्याच या शुभदिनी मला एक साक्षात्कार झालाय. आता तो साक्षात्कार तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, पण त्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. तर दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस charviचा जन्म झाला त्यावेळेस आनंद तर भरपूर झाला होता, पण त्याचबरोबर टेन्शनही भरपूर होतं. टेन्शन या गोष्टीचं की आपण या चिमुकलीला जन्माला तर घातलंय, पण आपण एक चांगले पालक होऊ शकू का? म्हणजे आपल्या आईवडिलांनी आपल्याला जे चांगले संस्कार केलेत ते आपल्या या बाळाला आपण देऊ शकू का? तर त्यावेळेस माझ्या आईने मला एक वाक्य सांगितलं होतं आणि ते वाक्य म्हणजे, अरे दादा, तुला या चिमुकलीवर संस्कार करायचं टेन्शन घ्यायची काहीही गरज नाही, कारण तुझ्या वागण्यातून तुझ्या बोलण्यातूनच ती तिचं वागणं बोलणं शिकणार आहे. आणि तोच साक्षात्कार आज मला झाला. तर आज दिव्यांची पूजा करून झाली, दिव्यांना ओवाळून झालं आणि त्यानंतर प्रियंकाने charviचं औक्षण करायची तयारी केली. आणि charviचं औक्षण करताना प्रियंकाच्या ॲक्शनला जी charvi रिॲक्ट करत होती ना, ते बघून व्हिडिओ काढताना माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. तुम्हाला दिसेलच ते. म्हणजे या चिमुकलीला कसं कळालं असेल बरं की आपली आई आपल्याला औक्षण करतीये तर आपणही तिचं औक्षण केलं पाहिजे. खरंच आपण एक चांगले आईवडील होत आहोत याची पावतीच मिळाली असं समजा ना. ते म्हणतात ना, आपल्याला आईवडील म्हणून वेगळं काही करायची गरज नसते. आपल्या वागण्यातून आपल्या बोलण्यातूनच आपली मुलं सगळं काही शिकत असतात, याचीच खरं तर पावती आज मला मिळाली आणि हाच तो साक्षात्कार. याबद्दल तुमचं काय मत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आलेला हा श्रावण महिना तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आशावाद घेऊन येवो हीच प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.